हो, ब्रह्मदेवापासून सृष्टी उत्पन्न झाली आणि सृष्टी उत्पन्न झाल्याच्या नंतर सप्तऋषी उत्पन्न झाले आणि सप्तऋषी उत्पन्न झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने मनुला उत्पन्न केलं. मनु आणि शतरूपा हे या मनु राजा एकदा स्नानाकरता गंगेवर गेले असता त्यांच्या हातामध्ये पाणी, त्यांनी अर्घ्य देण्याकरता पाणी हातामध्ये घेतलं आणि हातामध्ये पाणी घेतल्याच्या नंतर त्यांच्या हातामध्ये एक बारीकसा काय आला, मासा आला. मासा बारीक असा हातात बसून ओंजळीत एवढा काय आला, मासा आला. आणि तो मासा बोलू लागला, राजा माझं रक्षण कर, मला या तलावामध्ये काय जे मोठे मासे आहेत किंवा जे मोठे जीव आहेत ते माझा प्राण हरण करतील, मला खाऊन घेतील, तू काय कर, माझं रक्षण कर. दयाळू राजा होता, दया आली आणि त्या माशाला तसंच ओंजळीमध्ये घेऊन राजा राजवाड्यामध्ये आला. आणि राजवाड्यामध्ये आल्याच्या नंतर त्या राजाने त्या माशाकरता एक प्लेट पाणी आणलं आणि त्या पाणी पाण्यामध्ये काय केलं, तो मासा सोडला. दुसऱ्या क्षणामध्ये तो मासा काय झाला, मोठा झाला. राजा मला हे पुराय नाही, आता माझं शरीर वाढलंय, हे पात्र मला कमी पडतंय, मला मोठं पात्र हवंय. राजानं प्लेट काढली आणि परात ठेवली, परातीमध्ये पाणी टाकलं, तो मासा टाकला. परत दुसऱ्या क्षणाला तो मासा मोठा झाला. राजा हेही पात्र मला कमी पडतंय, माझा जीव वाचण्याकरता आणखीन मला दुसरं मोठं पात्र पाहिजे. राजानं ते काढलं आणि एक मोठं भांडं आणून ठेवलं, त्या भांड्यामध्ये त्याला टाकलं. दुसऱ्या क्षणाला परत तो मोठा झाला. राजा हेही मला कमी पडतंय. राजाने त्याच्याकरता एक मोठा हौद बांधला, त्याच्यामध्ये टाकलं, कुंड बांधून त्याच्यामध्ये टाकलं, तेही त्याला कमी पडलं. रूप त्या माशाचं वाढतच चाललं. राजानं तलाव खाणला, तलावामध्ये टाकल्याच्या नंतर परत त्याने शरणागती घेतली. राजा हा तलावही मला कमी पडतोय. मोठा झाला तो दुसऱ्या क्षणाला, मला माझा प्राण जाईल, मी इथं जगू शकत नाही, मला दुसरीकडे नेऊन सोड. राजानं नदीमध्ये नेऊन सोडलं, गंगेमध्ये नेलं, गंगेतही त्याचं शरीर मावाय ना, एवढं पात्र गंगेचं त्या पात्रापेक्षाही मोठा झाला. राजानं ठरवलं आता याला कुठं नेऊन सोडायचं, समुद्रामध्ये नेऊन सोडायचं. राजानं समुद्रामध्ये नेलं आणि समुद्रामध्ये नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या मत्स्यामधून चतुर्भुज रूप प्रगट झालं. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, ते चतुर्भुज रूप प्रगट झालं. शंख चक्र गदा पद्म हातामध्ये, आणि ते चतुर्भुज रूप प्रगट झाल्याच्या नंतर राजाला दर्शन दिलं आणि सांगितलं मी साक्षात भगवान विष्णू आहे. राजानं दर्शन घेतलं, त्या म्हणून दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर सांगितलं, देवा तुम्ही माझ्यासोबत हे जे का आता कृत्य केलं हे का, किम कारणम, कोणत्या कारणा कारणाने तुम्ही, कोणत्या प्रयोजनाकरता हे माझ्यासोबत तुम्ही आता ही लीला केली.
तेव्हा भगवान विष्णूनं सांगितलं, या पृथ्वीचा काय करायचा आहे? प्रलय करायचा आहे. प्रलय. पृथ्वी दुष्टाने माजलेली पृथ्वी अशुद्ध झाली आणि अशुद्ध झालेली पृथ्वी काय करायची आहे? धुवून काढायची आहे. त्यामुळं पृथ्वी सगळी जलमय होणार आहे. त्यामुळे तू एक नाव निर्माण कर आणि ती नाव निर्माण केल्याच्या नंतर त्या नावेमध्ये सप्तऋषी आणि पृथ्वी तलावर असणाऱ्या प्रत्येक प्राण्याची एक एक जोडी काय कर, त्या नावेमध्ये घे आणि नावेमध्ये प्रत्येक ती जोडी घेतल्याच्या नंतर तू आणि तुझी पत्नीही त्या नावेमध्ये बस आणि ती नाव तू काय कर, समुद्राच्या दिशेनं ने आणि जेव्हा पृथ्वी जलमय होईल तेव्हा मी माझा जो मत्स्य अवतार आहे तो मत्स्य अवतार तुझ्या नावे पुढे येईल आणि नावे पुढे आल्याच्या नंतर त्या नावेची दोरी, माशाला वरतून एक असा काटा असतो, असा एक पर असतो, त्या पराला तू काय करती, दोरी बांध, त्या शेपटीला तू ती दोरी बांध, कशाची, त्या नावेची, आणि मग त्या जलमय पृथ्वीमध्ये ती नाव बुडवीन, बुडताना वाचवण्याचं काम मी करेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, भगवान विष्णून सांगितल्याप्रमाणे प्रलय झाला. त्या म्हणून एक एक जोडी प्रत्येक प्राण्याची झाडा झुडपाची त्या ठिकाणी घेतली, सप्तऋषी घेतले, पत्नी आणि तो स्वतः त्या नावेमध्ये बसले. भगवान विष्णूच्या त्या मत्स्य अवताराच्या त्या शेपटीला त्या नावेची दोरी बांधली आणि जलमय पृथ्वीमध्ये ते बुडताना वाचवलं. आणि जेव्हा पृथ्वीवरचं जल पूर्ण कमी झालं त्यावेळेस परत मनूपासून या पृथ्वीवर काय झाली, मनुष्याची उत्पत्ती झाली. म्हणून याला मनूपासून झाले म्हणून मानव म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.